नमस्कार मंडळी, आज आपण प्रवासात आठ ते दहा दिवस आरामात टिकणारी मसाला भेंडी फ्राय बनवणार आहोत. मसाला भेंडी फ्राय टिफिन बॉक्ससाठी सुद्धा परफेक्ट टिफिन भाजी आहे. जे मुलं भाज्या खात नसतील त्यांना या पद्धतीने एकदा भेंडी बनवून खायला घाला, मुले रोज आवडीने भेंडी मागतील. तर ही मसाला भेंडी फ्राय तुम्ही जर कुठे प्रवासात जाणार असाल तर डब्यामध्ये नेऊ शकता, अजिबात खराब होत नाही. आठ ते दहा दिवस आरामात बनवणे अगदी सोपे आहे. एक सिक्रेट मसाला घालून ही भेंडी आपण बनवणार आहोत, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर रेसिपीकडे वळूया. तर मसाला भेंडी बनवण्यासाठी ताजी आणि कोवळी असलेलीच भेंडी वापरायची आहे. तर इथे मी ताजी आणि कोवळी असलेली भेंडी वापरली आहे, ते तुम्ही बघू शकता. आता ही भेंडी धुवून घेण्यासाठी मी यामध्ये पाणी टाकून घेत आहे आणि ही भेंडी आपल्याला दोन ते तीन वेळा पाण्यातून स्वच्छ चोळून व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. तर येथे मी सर्व भेंड्या व्यवस्थित चोळून आणि स्वच्छ करून घेतलेल्या आहेत. तर त्या मी एका दुसऱ्या टोपलीमध्ये कपडा ठेवून घेतलेला आहे, त्यामध्ये ठेवून घेणार आहे. म्हणजे आपले जे भेंड्याचे पाणी आहे ते त्यामध्ये निथळले जाईल आणि भेंडी चिकट होऊ नये यासाठी व्यवस्थित आपल्याला पुसून कोरडी करायची आहे. भेंडी जर ओलसर राहिली तर चिकट होते. तर सर्व भेंड्या या पद्धतीने आपण व्यवस्थित पुसून घेऊया. तुम्हाला जर दुसऱ्या दिवशी भेंडी फ्राय बनवायची असेल तर आदल्या दिवशी स्वच्छ धुवून घ्यायची, पुसून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. तर भेंडी सर्व पुसून तयार झालेली आहे. आता ही भेंडी आपल्याला चिरून घ्यायची आहे, त्यासाठी मी येथे चॉपिंग पार्ट ठेवलेला आहे. तर भेंडी चिरत असताना तीन वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला चिरता येईल. जसं आपण नेहमीची भाजी बनवण्यासाठी सरळ भेंडी चिरतो ना, तसंही चिरता येईल, किंवा जसं मी तिरपा कट करून घेत आहे तशा पद्धतीने चिरता येईल, किंवा उभ्या आणि पातळ स्लायसेस जर तुम्हाला करायच्या असतील तर तशा पद्धतीने सुद्धा भेंडी चिरता येते. पातळ आणि उभ्या स्लायसेस जर तुम्ही कराल ना तर भेंडी दिसायला सुद्धा छान दिसते आणि कुरकुरीत सुद्धा होते. आपल्या मुलांना चटपटीत भाज्या हव्या असतात आणि त्यातल्या त्यात भेंडीची भाजी ही अजिबात चिकट नको असते. त्यासाठी भेंडी पुसताना स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तसेच भेंडी चिरत असताना आतमध्ये कीड आहे का हे चेक करून घ्यायची आणि भेंडी चिरून घ्यायची आहे. तुम्हाला जर सकाळी घाई गडबडीमध्ये लवकरात लवकर भेंडी करायची असेल तर आदल्या दिवशी स्वच्छ धुवून पुसून ठेवायची, चिरून ठेवायची आणि हवेशीर ठेवायची. म्हणजे काय होते, भेंडी चिकट होत नाही. तर तुम्ही बघू शकता आपण येथे भेंडीचा तिरपा कट करून घेतलेला आहे आणि जवळजवळ आपली भेंडी ही चिरून झालेली आहे. तर ही भेंडी आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. दिसायला सुद्धा छान दिसते तिरपा कट मारल्यामुळे. भेंडी चिरून तयार झालेली आहे. चला तर आता सिक्रेट मसाला तयार करून घेऊया. ही मसाला भेंडी बनवण्यासाठी मी स्पेशल मसाला बनवणार आहे. हा मसाला तुम्ही कुठल्याही सुक्या भाजीसाठी वापरू शकता. तर येथे मी सुकी खोबरे एक छोटी वाटी भरून घेतलेले आहे, तसेच शेंगदाणा अर्धी वाटी घेतलेली आहे. किचन किंग मसाला हा एक चमचा घेतलेला आहे मी, तसेच जिरे पावडर अर्धा चमचा घेतलेला आहे, आणि धणा पावडरसुद्धा मी अर्धा चमचा घेतलेला आहे. आपले लाल तिखट जे घरात असेल किंवा तुम्हाला जो कोणता मसाला पाहिजे तो मी येथे एक चमचा घेतलेला आहे. आता येथे मी चवीप्रमाणे मीठ घेतलेले आहे. आता या सर्व मिश्रणामध्ये आपल्याला खोबरं आणि शेंगदाणे थोडेफार भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी कढई गॅसवर ठेवलेली. आता शेंगदाणे हलकेसर मी भाजून घेणार आहे. शेंगदाणे भाजून घेतल्यामुळे आपला मसाला जास्त वेळ टिकण्यासाठी आपल्याला त्याचा उपयोग होणार आहे, म्हणून येथे मी शेंगदाणे भाजून घेत आहे. तसेच शेंगदाणे भाजून झाल्यानंतर आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि त्याची सालं काढून घ्यायची आहे. आता ह्याच कढईमध्ये आपल्याला खोबरेसुद्धा भाजून घ्यायचे आहे. तर आपण जे किसलेले खोबरे होते ते मी ह्यामध्ये टाकून घेतलेले आहे आणि त्याला गुलाबीसा रंग येईपर्यंत आपण भाजून घेऊया. तर येथे आपले खोबरेसुद्धा भाजून झालेले आहे, तर ते सुद्धा आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. चला तर भेंडी फ्राय करून घेऊया. याच कढईमध्ये तेल घालायचे आहे आणि तेल चांगले कडकडीत गरम झाल्यानंतरच यामध्ये भेंडी घालायची आहे. आणि हां, एकाच वेळी संपूर्ण भेंडी घालायची नाही, तर दोन ते तीन बॅचेसमध्ये भेंडी तळायची आहे. नाहीतर काय होतं, तेल पूर्णपणे गार होतं आणि तेल जर गार झालं ना तर भेंडी व्यवस्थित फ्राय केल्या जात नाहीत आणि गार तेलातली भेंडी जास्त तेलही शोषून घेते आणि व्यवस्थित कुरकुरीतसुद्धा होत नाही. येथे आपल्याला ही भेंडी पूर्णपणे कुरकुरीत करायची नाही आहे, तर थोडीशी म्हणजेच हलकीशी मऊसुद्धा ठेवायची आहे. कारण ही भाजी आपण पोळीसोबत खायला बनवत आहोत. पोळीसोबत खाण्यासाठी खूप कोरडी असलेली भाजी चवीला छान लागत नाही. आणि हां, जर स्नॅक्स म्हणून जर खायला पाहिजे असेल तर तुम्ही ती जास्त कुरकुरीत करू शकता, पण पोळीसोबत जास्त कोरडी किंवा कुरकुरीत भाजी छान लागत नाही. इथे मी एका बॅचची सर्व भेंडी तळून एका जाळीमध्ये काढून घेतलेली आहे, म्हणजे आपले एक्स्ट्राचे जे तेल असेल ते खाली निथळून जाईल. आता दुसऱ्या बॅचची सुद्धा आपण भेंडी येथे टाकून घेतलेली आहे. त्याप्रमाणेच आपण ही भेंडीसुद्धा ह्या जाळीमध्ये काढून घेऊया. तर येथे आपल्या दुसऱ्या बॅचची भेंडीसुद्धा तळून झालेली आहे. तसेच तुम्ही येथे बघू शकता आपले एक्स्ट्राचे जे काही ऑइल आहे ते या खालच्या भांड्यामध्ये पडलेले आहे. आता मगाशी आपण जो सिक्रेट मसाला बोलत होतो तो आपण ह्या मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर मी येथे भाजलेले शेंगदाणे अर्धी वाटी ह्यामध्ये टाकलेले आहे. तसेच भाजून घेतलेले एक छोटी वाटी खोबरे मी ह्यामध्ये टाकून घेत आहे. तसेच जिरा पावडर अर्धा चमचा येथे टाकलेली आहे. आणि आता हा आपला किचन किंग मसाला मी येथे टाकून घेतलेला आहे. धना पावडर अर्धा चमचा टाकलेली आहे. तसेच लाल तिखट एक चमचा टाकलेले आहे. आणि आता चवीप्रमाणे मीठ यामध्ये टाकून घेणार आहोत. आता हे सर्व जिन्नस आपण मिक्सरमध्ये एकदम बारीक नाही, थोडेसे मीडियम जाडसर बारीक करून घेणार आहोत. तुम्ही येथे बघू शकता आपले मिश्रण हे एकदम बारीक नाही केलेले आहे मी, थोडेसे जाडसर म्हणजे रवाळ थोडंफार आहे. आता आपल्याला हा मसाला तळून घ्यायचा आहे. त्यासाठी आपले जे एक्स्ट्राचे ऑइल आहे ते मी एका दुसऱ्या वाटीमध्ये काढून घेते.
आणि या तेलामध्येच आपण ही भाजीची फोडणी करून घेणार आहोत. याच तेलामध्ये मी अर्धा चमचा जिरे घातले आहे. तसेच या भाजीमध्ये आपल्याला आलं लसूणसुद्धा घालायचे आहे. तर मी येथे दहा ते बारा पाकळ्या बारीक कापून चॉप करून घेतलेल्या त्या मी या तेलामध्ये टाकलेल्या आहेत. तसेच एक इंच बारीक कापलेले आलंसुद्धा मी ह्यामध्ये टाकून घेतलेले आहे. आता आलं आणि लसणाचा फ्लेवर आपल्याला या तेलामध्ये व्यवस्थित उतरून द्यायचा आहे. त्यासाठी मी हे व्यवस्थित परतवून घेत आहे. आता मी यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा आहे, कारण तेल जे आहे ना खूप गरम झालेलं होतं, यामध्ये मसाला जळून जाऊ शकतो, म्हणून तेल थोडं थंड होऊन द्यायचं आहे किंवा गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे आणि नंतरच ही आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. आता आपण जो काही मसाला मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेला तो या तेलामध्ये परतवून घेऊया. मसाला हा आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. तसे जर बघायला गेले तर आपण जे होतं ते खोबरं भाजून घेतलेलं, तसेच शेंगदाणे भाजून घेतलेले, म्हणून आपल्याला एवढं काही फ्राय करायची गरज नाही आहे. पण सगळा मसाला व्यवस्थित आपले जे काही तेल आहे त्यामध्ये परतला गेला पाहिजे, यासाठी आपण व्यवस्थित परतवून घेऊया. आता मी यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहे. कोथिंबीर घातल्यानंतर सुद्धा आपल्याला हा मसाला व्यवस्थित एकदा परतवून घ्यायचा आहे. तुम्ही यात गूळसुद्धा घालू शकता जर तुम्हाला गोडसर चव आवडत असेल तर. आपण यात ऑलरेडी शेंगदाणे घातलेले आहेत त्यामुळे मसाल्यात आपचूकच गोडवट चव येते. तसेच या मसाल्यामध्ये मी भेंडीसुद्धा घालून घेतलेली आहे. तुम्हाला या भाजीला जर चटपटीतपणा द्यायचा असेल तर तुम्ही यामध्ये आमचूर पावडर किंवा चाट मसाला आणि सर्वात लास्ट ऑप्शन म्हणजे लिंबसुद्धा टाकू शकता. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीचे टेक्स्चर किती छान आलेले आहे. भेंडी तळत असताना पूर्णपणे शिजलेली होती, त्यामुळे इथे आपल्याला जास्त शिजवण्याची गरज नाही आहे, नाहीतर भेंडी जी आहे ती कुरकुरीत राहणार नाही आणि खूप जास्त नरम पडेल. तर येथे आपली भाजी तयार झालेली आहे, तर आपण ती सर्व करून घेऊया. तुम्ही हाऊसवाईफ असाल तर सकाळच्या लगबगीमध्ये अशी टिफिन बॉक्ससाठी भाजी तयार करू शकता. पण वर्किंग वुमन असाल, सकाळी तुम्हाला तुमचा ऑफिसचा टिफिनही तयार करायचा असेल आणि मुलांचा शाळेचा टिफिन बॉक्सही तयार करायचा असेल तर खूप दमायला होतं नाही का? तर ही भेंडीची भाजी अशा प्रकारे करून तुम्ही स्टोअर करू शकता. तुम्ही सुद्धा तुमच्या घरी ही रेसिपी करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली. आणि तसेच माझ्या या चॅनलला म्हणजेच तन्वीज रसोई या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.